नमस्कार, टॉप एटीन न्यूज या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांच्या लक्षात आलं असेल की आता आपण एकादश हिंद केसरी अर्थात बकासूर याच्याबद्दल कोणती माहिती हे पाहणार आहोत. जवळपास पाच वर्षापासून बकासूर आपल्याला धावताना दिसत आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये बकासूरला हे मोठं आव्हान असणार, ते म्हणजे निसर्गाचा नियम जो कोणीही नाकारू शकत नाही. अर्थात बकासूर हा काही दिवसांनी बकासूरचं वय वाढल्यानंतर बकासूर हा पुढे धावेल का नाही. मुळशी धुमाळ जर बकासूर धावला नाही तर मुळशी धुमाळ बकासूरला विकतील अशा चर्चा सध्या सर्व बकासूर प्रेमी हे करत आहेत. परंतु मित्रांनो, मुळशी धुमाळ हे बकासूरला कधीच विकणार नाहीत.